लोकायची धुनी भांडी करा, पण तरी तुमच्या लेकरायले शाळेत घाला आणि सगळा पैसा त्याच्या शिक्षणासाठी खर्च करा, असं ज्यांनी सांगितलं आपल्या वऱ्हाडी शैलीमध्ये, ते वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबा. बुद्ध जयंतीच्या निमित्तानं ज्यांनी समयदान यज्ञाचं आयोजन केलं आणि बाबासाहेबांच्या सन्मानामध्ये धन्य धन्य भीम भगवान, दलित जन तारण आए थे हम में, बड़ा किया उपकार देश पर मानव उन्नत करने में, असं गौरवाचं गीत लिहून काढलं ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. या ठिकाणी धम्म परिषदेचं आयोजन झालं. आयोजनाच्या निमित्तानं आमचे मित्र प्रफुल्लदादा श्रीराव यांच्याकडून मला फोन आला आणि इथल्या लोकांनी, आयोजकांनी आम्हाला इथं बोलून बोलण्याच्या लायकीचं समजलं, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचा आभार मानतो. आणि विशेषत्वानं आज आपल्यामध्ये आदरणीय ज्ञानेश्वर दादा रक्षक उपस्थित आहेत, की ज्यांच्या डोक्यावर भगवी टोपी आहे, परंतु त्यांच्या लेखणीतून बुद्ध अशा पद्धतीनं निघाला की हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर, हे सूत्र ज्यांनी समाजाच्या समोर मांडलं आणि हजारोच्या संख्येनं त्या प्रती विकल्या जाव्या, हे एक फार मोठं एक चमत्कार जो घडलेला आहे. आज ते आपल्यामध्ये उपस्थित आहेत. ज्यावेळेस मला सांगितलं आदरणीय पाटील साहेबांनी की आणखी एखादा वक्ता तुमच्यासोबत असावा, मला वाटलं नाही की त्यांची तारीख सहज उपलब्ध होईल, कारण की यावेळेस सगळ्या जिकडे तिकडे धम्म परिषदा चालू आहे, त्याच्यामुळं सातत्यानं त्यांचं कार्य चालू आहे, कार्यक्रम सुरू आहे, तरी सुद्धा ते वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले. आज प्रामुख्यानं आपल्या या परिषदेमध्ये मी पाहिलं की दोन महत्वाच्या पार्ट्या उपस्थित आहेत आणि एक महत्वाची पार्टी गायब आहे. पार्टी म्हणजे बीजेपी, काँग्रेस, मनसे, अनसे, धनसे, तपा, सपा हे नाही. आपल्या पार्ट्या वेगळ्या आहे. आपली पहिली पार्टी म्हणजे बच्चा पार्टी, ते महत्वाची पार्टी आहे, पण ते गायब आहे आज. दुसरी, हा, आली का? कामात आहे बच्चा पार्टी, काही हरकत नाही, पण काही संख्येनं आहे, दोन चार का असे ना आपले उमेदवार आहे इथं. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची पार्टी आहे महिला पार्टी, लाडक्या बहिणी. हा. आणि तिसरी महत्वाची पार्टी आहे पुरुष मंडळी. तर दोन पार्ट्या या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आपण कोणती पार्टी पॉवरफुल आहे एक वेळा एकदा चेक करून घेऊ जरा. महिला मंडळ पॉवरफुल आहे की पुरुष मंडळ पॉवरफुल आहे, एक वेळा जरा चेक करून घेऊ. सगळ्या माझ्या माता भगिनींनी आवाज द्या, बोला क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा. आताच जेवण झालं बरं तरी.
एकदा जोरदार आवाज द्या. सुकडीतल्या लोकांनी विचार केला पाहिजे, या बायांना काय झालं रे बा. सगळ्या महिलांनी पुन्हा एकदा आवाज द्या. बोला माता रमाईंचा. आता दोन दांड्या चार्जिंग झाल्यासारखं वाटत आहे तुमचा मोबाईल. आता सगळे पुरुष मंडळ एकदा आवाज द्या. आता महिलांचा आवाज पाहिला, आपला आवाज कमी नाही झाला पाहिजे बरं, इज्जत का सवाल आहे. सगळ्यांनी एकदा जोरदार आवाज द्या. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, वैराग्यमूर्ती संत गाडगे बाबांचा. खूप खूप धन्यवाद. दोन्ही पार्ट्या एकदम तयार आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रबोधनाचं आयोजन केलेलं आहे. ज्या समाजाचं प्रबोधन होते तोच समाज प्रगती करतो. ज्या समाजाचं प्रबोधन होत नाही तो समाजच मुळात प्रगती करू शकत नाही. आणि म्हणून समाज प्रबोधन म्हटलं की दोन पार्ट्या महत्वाच्या आहे, दोन गोष्टी महत्वाच्या, एक सांगणारा आणि ऐकणारा, या दोघांचा मेळ असावा लागतो. एकदा मी त्या छिंदवाड्याच्या पलीकडे तिकडे गेलो MP मध्ये भाषणासाठी आणि माझं भाषण चालू झालं, प्रबोधन सुरू झालं, परंतु ऐकणाऱ्याचा मेळ नव्हता. प्रफुल्ल भाऊ, तिथं लोक हसत नव्हते, बोलत नव्हते, टाळ्या वाजवत नव्हते, कुठलाच प्रतिसाद देत नव्हते. मी म्हटलं, आपला काही अडचण आहे का, आपली काही चुकी आहे का? अर्धा तास झाला, मी थांबायचा विचार केला. आयोजक म्हणाले, तुमचं मस्त चालू आहे, अजून चालू द्या, चालू द्या, बरं चालू आहे. मी म्हटलं, हे लोक हसत नाही, बोलत नाही, टाळ्या वाजवत नाही, काहीच करत नाही. नाही म्हणे, तुमचा काही प्रॉब्लेम नाही, तुमचं चालू द्या म्हणे. अधिक 15-20 मिनिट कार्यक्रम चालला. मी कार्यक्रम बंद करायला आलो, आयोजक म्हणे, तुमचं चांगलं चालू आहे, अजून चालू द्या. अधिक कार्यक्रम झाला चालू, भाषण झालं. 1 तास, सव्वा तास, 1.5 तास, 1.75 तासांनी भाषण संपवलं. भाषण संपवल्यानंतर मी आयोजकांना विचारलं, म्हटलं, आमचं काही चुकलं का हो? ते म्हणे, काय झालं? म्हटलं, इथले लोक भाषण चालू असताना हसत नव्हते, रडत नव्हते, बोलत नव्हते, कुठलाच प्रतिसाद देत नव्हते, काय प्रॉब्लेम आहे? ते म्हणे, साहेब, तुमची काही गलती नाही म्हणे, आमच्या इथं तुमचं भाषण झालं म्हणे मराठीत आणि आमच्या गावात मराठी कोणाला समजत नाही म्हणे, सगळे आम्ही हिंदी साईडर आहोत म्हणे. त्याच्यामुळं अगोदर ते विचार लागते की तुमची भाषा कोणती चालते तुम्हाला. माझ्या लक्षात आलं तुम्हाला मराठी चालते म्हणून. पण कधी कधी ऐकणाऱ्याचा मेळ चांगला बसून जाते, ऐकणारे ऐकायला तयार असतात, मग सांगणारे काय सांगावं हे महत्वाचं आहे. एका ठिकाणी मी पाहिलं, ऐकणारे संख्या चांगली आहे, ऐकणारे ऐकायला तयार आहे आणि बोलणारे सांगत आहेत त्यांना की एक म्हणे रावण होता, रावण.
त्याचा भाऊ होता कुंभकर्ण मावशी. तो कुंभकर्ण एवढे भारी केस होता, तो कुंभकर्ण जर झोपला तर म्हणे 6 महिने उठत नव्हता. बरं, झोपला तर झोपला, त्याच्या नाकात हत्ती, घोडे, उंट जाऊन धसले म्हणे. बरं, धसले तर धसले, ते म्हणे चरून बाहेर आले. आता मला सांगा, हे 6 महिन्याचा कुंभकर्ण. बरं, त्याची एक बहीण होती म्हणे, तिचं नाव होतं शूर्पणखा मावशी. ते शूर्पणखा म्हणे एवढी उंच होती की तिला जर समुद्रात टाकलं तर समुद्राचं पाणी तिच्या कमरेपर्यंत येत होतं. बरं, त्याचा एक भाऊ होता, त्याच्या संघटनेचा अध्यक्ष मिस्टर रावण. ते रावण तर एवढा कमाल होता, त्याला तोंड किती होते माहित आहे का तुम्हाला? त्याला 10 तोंड होते. मी विचारात पडलो की 10 तोंडाचं लेकरू जन्माला आले, रावणाच्या मायची डिलिव्हरी नॉर्मल तर झालीच नसत. बरं, तेव्हा सीझरची सोय होती का, हाही महत्वाचा प्रश्न आहे. पण तुकडोजी महाराजांना लिहावं लागलं, क्या कहते हो बात पुरानी, तुम नहीं जानी हम नहीं जानी, कुंभकर्ण जब के सोया था, नाक में उसके गदा गया था, शूर्पणखा इतनी लंबी थी, 16 योजन से खंबी थी, क्या कहते हो बात पुरानी, जो तुम नहीं जानी हम नहीं जानी. अरे आता या सगळ्या कथा कहाण्यांच्या बाहेर येऊन आम्हाला कोणतं गीत गायचं आहे? अरे आम्हाला माणसाचं गीत गाता आलं पाहिजे, जिवंत माणसाच्या सुखदुःखाच्या भावनांचं गीत आम्हाला गाता आलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. वामनदादा कर्डक नावाचे एक सुंदर कवी झाले, ज्यांचं नाव आज साता समुद्रापलीकडे जाऊन पोहोचलं. त्यांचं एक मोठं सुंदर गीत आहे प्रफुल्ल भाऊ. वामनदादांच्या गीताचे शब्द असे आहे की माणसा आता सगळे गीतं झाले, सगळे गीतं म्हणून झाले, आता माणसांचं गीत म्हणावं लागणार आहे. वामनदादा कर्डक लिहितात, अरे माणसा माणसा इथे मी तुझे गीत गावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे की तुझे हित व्हावे, तुझे हित व्हावे. माणसांचं हित करणारं गीत आम्हाला गाता आलं पाहिजे. ते गीत आता गाणं महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून प्रबोधनाचं काय गरज आहे? आज आम्हाला विषय दिलेला आहे, आमच्या लोकशाही पुढील आव्हाने. आता आता महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका त्यापूर्वी झाल्या आणि तुम्ही आम्ही सर्व सुज्ञ लोक आहोत, तुम्ही आम्ही सगळे बुद्धम शरणम गच्छामी म्हणणारे लोक आहोत, आम्ही बुद्धीला शरण जाणारे लोक आहोत. संघम शरणम गच्छामी म्हणत आम्ही संघाला शरण जाणारे लोक आहोत, संघटनेला शरण जाणारे लोक आहोत. अत दीप भव म्हणत कोणाच्या भरोशावर बसायचं नाही, आम्ही स्वतः दैदिप्यमान व्हावं हा विचार करणारी माणसं आम्ही आहोत. आणि मग आता आमच्या समोर विचार पडलेला आहे की आमच्या लोकशाही समोरील कुठली कुठली आव्हाने आहेत.
बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेला या देशाचं संविधान लिहायचं ठरलं, बाबासाहेब आंबेडकरांनी संबंध देशाचा दौरा केलेला आहे. संपूर्ण जगामध्ये बाबासाहेब फिरून आलेले आहे. सगळ्या जगातल्या संविधानांचा अभ्यास बाबासाहेबांनी केलेला आहे. त्यानंतर बाबासाहेब या संघर्षाला सुरुवात करते आहे. इंदू नावाची मुलगी जी आजारी आहे, तिला दवाखान्यात न्यावं आणि तिला औषध उपचार करावा एवढेच पैसे रमाबाईंच्या जवळ आहे. आणि रमाबाईंच्या हातामध्ये तार आलेली आहे बाबासाहेबांची की तुझ्याकडे गोवऱ्या वेचून जमा केलेले जर काही पैसे असतील तर रमाबाई, ते पैसे मला पाठवावे, मला त्या पैशांची आवश्यकता आहे. रमाबाईंनी स्वतःची पोरगी बिमार असल्याची कारण न सांगता सगळेच्या सगळे पैसे पाठवून दिले. दुर्दैवानं इंदूचा त्या आजारामध्ये मृत्यू झालेला आहे. आणि त्यानंतर बाबासाहेबांना ही बातमी कळली. बाबासाहेबांनी रमाबाईला विचारलं की एवढा मोठा त्याग, एवढं मोठं बलिदान तू कशासाठी केलं? त्यावेळेस ही रमाबाई सांगते आहे, बाबासाहेब, हे बलिदान याच्यासाठी आहे की माझी लेक मेली तरी चालेल, पण माझा समाज जगला पाहिजे, याच्यासाठी हे बलिदान आम्ही केलं पाहिजे. ही रमाबाई होती. लक्षात घ्या, त्यांनी स्वतःच्या लेकरांचा सुद्धा विचार केलेला नाहीये. आज आम्हाला प्रत्येकाला वाटायला लागलं की माझं लेकरू मोठं झालं पाहिजे, माझं लेकरू शिकलं पाहिजे, ते शाळेत गेलं पाहिजे, ते डॉक्टर झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, मोठा वैज्ञानिक झाला पाहिजे, सगळ्यांना वाटायला लागलं. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जो विचार भगवान बुद्धांचा आहे. आज तुम्ही पहा, शिक्षणाची सर्वोच्च डिग्री ज्यांनी घेतली, रशिया आणि युक्रेनचं लढाई तुम्ही आम्ही टीव्हीवरती पाहिलेली आहे. त्या लढाईमध्ये एक सर्वोच्च शिकलेला वैज्ञानिक माणूस असा म्हणतोय की आम्ही विज्ञानाची सर्वोच्च डिग्री आमच्याकडे आहे, विज्ञानाचे सर्व शोध आम्ही लावलेले आहे, आम्ही आता असा एक बॉम्ब बनवलेला आहे, तो बॉम्ब आम्ही जर वाशिम सारख्या, कारंजासारख्या एखाद्या मोठ्या शहरावरती टाकला तर एका मिनिटामध्ये सगळेच्या सगळं वाशिम किंवा कारंजा नष्ट होऊन जाईल, एवढी मोठे सामर्थ्य त्या बॉम्बचं आहे. असा बॉम्ब आम्ही बनवलेला आहे. एक वैज्ञानिक माणूस, शिक्षणाची सर्वोच्च डिग्री घेतलेला एक वैज्ञानिक माणूस असा म्हणतोय की आम्ही एक असं इंजेक्शन बनवलेलं आहे की एखादा माणूस जर तुम्ही आमच्याकडे आणला, ते इंजेक्शन जर त्याला दिलं, त्या इंजेक्शनच्या प्रभावाने एका मिनिटात तो मरून जाईल, आपला जीव सोडेल, असं इंजेक्शन आम्ही बनवलेलं आहे. ती बातमी पाहत असताना मी मनामध्ये विचार करत होतो, पाटील साहेब, की जगाच्या पाठीवर कोणी असा बॉम्ब बनवलेला आहे का की वाशिम सारख्या, कारंजासारख्या एखाद्या मोठ्या शहरावरती तो बॉम्ब टाकावा आणि सगळे लोक प्रामाणिक होऊन जावे, सगळे लोक देशभक्त होऊन जावे, भावा भावाचे भांडणं बंद होऊन जावे, सासू सुनांचे भांडणं बंद होऊन जावे, सगळे राष्ट्रप्रेमी देशप्रेमी होऊन जावे, असा बॉम्ब कोणी काढलेला आहे का?
असं इंजेक्शन कोणी शोधलेलं आहे का की एखाद्या माणसाला पकडून न्यावं, तो सगळ्या जगातला डकेत माणूस, सगळा चोर माणसाला पकडून न्यावं आणि त्याला इंजेक्शन दिल्याबरोबर तो माणूस एखाद्या धम्मचार्यासारखी वागणूक करायला लागावा, तो माणूस प्रामाणिक होऊन जावा, असं इंजेक्शन कोणी बनवलेलं आहे का हो? असं इंजेक्शन कोणत्याही विज्ञानाने, कोणत्याही शिक्षणाने बनवलेलं दिसत नाही. पण आम्ही जर विचार केला, चिंतन मंथन केलं, इथून 500 वर्षाच्या अगोदर चला, इथून 1000 वर्षाच्या अगोदर, 1500 वर्षाच्या अगोदर, 2000 वर्षाच्या अगोदर, 2500 वर्षाच्या अगोदर जर आम्ही गेलो आणि आम्ही जर इतिहासाचा मागोवा घेतला तर मात्र आम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की अंगुलीमाल नावाचा एक राक्षस की जो माणसाला मारून त्याच्या अंगठ्याची माळ गळ्यामध्ये घालत होता, त्या अंगुलीमालला भगवान बुद्ध नावाच्या महात्म्याच्या विचाराचा स्पर्श व्हावा आणि अंगुलीमाल राक्षसी कृत्य सोडून अहिंसक म्हणून बुद्ध धम्मामध्ये स्थापित करून घ्यावा. एवढ्या मोठी क्रांती माणसाला, राक्षसाला माणसात आणण्याची क्रांती जर कशामध्ये असेल तर ती बुद्धांच्या विचारामध्ये हे आम्हाला दिसते. मग बुद्धांचा विचार काय सांगतो आम्हाला पंचशिलाच्या माध्यमातून की मी अशी शिक्षा ग्रहण करतो, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. जिथं आमचा बुद्ध आम्हाला शिकवतोय की आम्ही प्राणीमात्रांची हत्या करणार नाही, जिथं आम्हाला आमचा बुद्ध सांगतोय मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि, खोटं बोलणार नाही. जिथं आमचा बुद्ध आम्हाला सांगतोय की अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि, मी चोरी करणार नाही. जिथं आम्हाला आमचा बुद्ध सांगतोय कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि, मी अशी शिक्षा ग्रहण करतो की मी दारू पिणार नाही, काम वासनेच्या आहारी जाऊन कृत्य करणार नाही. ही सगळी ज्यावेळेस हे सांगितलेलं आम्ही जर पंचशिलाचं ज्यावेळेला आचरण करतो त्यावेळेस आमचा मुलगा डॉक्टर होणार नाही मावशी, आमचा मुलगा वकील होणार नाही. एक मेसेज आम्हाला मिळेल की तुमचा पोरगा या 21व्या शतकामध्ये डॉक्टर झालाच पाहिजे, वकील झालाच पाहिजे, इंजिनियर झालाच पाहिजे, वैज्ञानिकही आमचा पोरगा झालाच पाहिजे. परंतु डॉक्टर, वकील, इंजिनियर व्हायच्या अगोदर जर आमचा मुलगा काही झाला पाहिजे तर पहिल्यांदा तो एक चांगला माणूस झाला पाहिजे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. कारण माणूस व्हायच्या अगोदर जर तो डॉक्टर झाला तर मावशी, जिवंत माणसाच्या किडण्या काढून विकून टाकेल तो आणि मेलेल्या माणसाला आयसीयूत ठेवून त्याचे पैसे घेईल. माणूस व्हायच्या अगोदर जर तुमचा पोरगा इंजिनियर झाला तर 100 वर्षाच्या आयुष्य ज्या इमारतीचं आहे त्या इमारतीच्या बांधकामात हा सिमेंट खाऊन भ्रष्टाचार करल आणि 25 वर्षात ती बिल्डिंग पडायला येईल मावशी. माझा एक मित्र आहे प्रफुल्ल भाऊ, तुम्ही ओळखता पण नाव सांगणं बरोबर नाही चार चौघात. अमरावतीला वकील आहे, फॅमिली कोर्टमध्ये प्रॅक्टिस करते. 6 महिने.